नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील संपूर्ण बाजार समित्यांचे तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर आवकेत स्थिरता बघायला मिळत असून त्यामध्ये बऱ्याचशा बाजार समित्यांचे तूर बाजारभावात हलकीशी वाढ बघायला देखील मिळत आहे. हळूहळू तुरीची आवक जर कमी झाली तर आणखी आगामी काळामध्ये तूर बाजारभावात काहीशी सुधारणा होण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. मित्रांनो, काल उशिरापर्यंत कुठल्या बाजार समितीमध्ये तुरीला काय बाजारभाव मिळाला, लाल आणि पांढऱ्या संपूर्ण सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो मुरुम. या ठिकाणी तूर गज्जर आवक आलेली होती. या ठिकाणी शंभर क्विंटलपर्यंत कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार तीनशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर होते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चांदूर बाजार. या ठिकाणी लाल तुरीची आवक आलेली होती पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे तेरा रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वरुड तूर लाल, आवक आलेली होती एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार नऊशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लोणार तूर लाल, आवक आलेली होती सहाशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर तूर लाल, आवक आलेली होती तीनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वरोरा तूर लाल, आवक आलेली होती एकशे तीस क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार एकशे तीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजानी तूर लाल, आवक आलेली होती दोनशे क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार साठ रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लोहा, आवक आलेली होती तेरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे सेनगाव तूर लाल, आवक आलेली होती सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे तीस रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर मंगरुळपीर जिल्हा आहे वाशिम, आवक आलेली होती तीनशे त्रेसष्ट क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे नांदुरा तूर लाल, आवक आलेली होती मित्रांनो अकराशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बोरी अरब तूर लाल, आवक आलेली होती पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर पांढरकवडा आवक आलेली होती चौतीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे मित्रांनो या ठिकाणी सात हजार शंभर रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती पुलगाव जिल्हा आहे वर्धा, आवक आलेली होती मित्रांनो सहा हजार माफ करा चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार सहाशे दहा रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार आठशे, तर जास्तीत जास्त दर सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कळंब जिल्हा आहे यवतमाळ, तूर लाल आवक आलेली होती आठ क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती सिंधी सेलू, आवक आलेली होती लाल तुरीची पाचशे तीन क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती जळकोट तूर लाल, आवक आलेली होती एकशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर मित्रांनो सात हजार आठशे रुपये. सर्वाधिक बाजारभाव जळकोट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मित्रांनो काल मिळालेला असून सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव गेलेले होते, तर सर्वसाधारण दर होते सात हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती वर्धा तूर लोकल, आवक आलेली होती एकशे तीस क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती काटोल जिल्हा नागपूर, आवक आलेली होती या ठिकाणी मित्रांनो पाचशे क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती बारामती सुपे तूर पांढरी, आवक आलेली आहे दहा क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले होते पाच हजार एकशे शहाण्णव रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पंच्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना तूर पांढरी, आवक आलेली होती एकोणीसशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती बीड तूर पांढरी, आवक आलेली होती त्रेपन्न क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी निघालेले आहे सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सात सहा हजार नऊशे चौवेचाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शेवगाव तूर पांढरी, आवक आलेली होती या ठिकाणी दहा क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पाच रुपये. त्यानंतर करमाळा तूर पांढरी, आवक तीनशे एकोणनव्वद क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे एक्कावन्न, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे एक्कावन्न. त्यानंतर गेवराई तूर पांढरी, आवक त्र्याण्णव क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार चारशे पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार नऊशे पाच.
तर सर्वसाधारण दर होते सहा हजार सातशे. त्यानंतर अंबड वडीगोद्री तूर पांढरी आवक एकोणचाळीस क्विंटल तुरीची कमीत कमी दर निघालेले आहे मित्रांनो काल सहा हजार पाचशे छ सव्वीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती कर्जत जिल्हा आहे अहमदनगर तूर पांढरी तीनशे बत्तीस क्विंटल तुरीची पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे. त्यानंतर औराद शहाजानी तूर पांढरी एकशे सहासष्ट क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे अठरा रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे एकोणसाठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे देऊळगाव राजा तूर पांढरी आवक या ठिकाणी तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे या ठिकाणी सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समित्यांमधील तूर बाजारभावाची अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात काही ठिकाणी मित्रांनो वाढ बघायला मिळाली असून त्यामध्ये बरेचसे अकोला, अमरावती आणि त्याचबरोबर विदर्भातील आणि काही ठिकाणी उत्तर महाराष्ट्रामधील तर त्याचबरोबर मराठवाड्यातील काही बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात हलकीशी वाढ बघायला मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये तुरीला सध्या काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.